नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. भाजपच्या वाटेवर असलेले एकनाथ खडसे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. एकनाथ खडसे यांच्या घरी धमकीचा फोन आला होता. धमकीचे कारण अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून अज्ञात व्यक्तीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. एकनाथ खडसे यांना आतापर्यंत धमकीचे चार ते पाच फोन आले आहेत. वेगवेगळ्या नंबरवरून खडसेंना धमकीचे फोन आले आहेत. विविध देशातून फोन येत असल्याचं एकनाथ खडसे यांनी माहिती दिली आहे. नुकताच अमेरिकेतून धमकीचा फोन आल्यानंतर एकनाथ खडसे यांनी जळगावच्या मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. धमकीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. गेल्या दोन तीन दिवसांपासून एका अज्ञात फोनवरून छोटा शकीलचं नाव सांगत आपल्याला जीवे मारण्यात येणार असल्याचं धमक्या दिल्या जात असल्याचं खडसे यांनी म्हटलं आहे. आत्ताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.